चला, तर आज आपल्या शॉपला खास आमच्या बंधूंच्या आग्रहास्तव आमचे साजन दादा बेंद्रे हे खास आपल्या शॉपला व्हिजिट करण्यासाठी आले. तर दादांना आपण स्पेशल जिरा सोडा दिलेला आहे. तर साजन दादा बेंद्रे हे महाराष्ट्रातील सध्याचे सुप्रसिद्ध गायक आहेत. तर दादांच्या मुखातून सातत्याने आपण गाणे ऐकत असतो. तर आज दादांच्या मुखातून आमचा स्पेशल जिरा सोडा कसा वाटला हे आपण ऐकणार आहोत. तर दादा जिरा सोडा घेत आहेत आणि त्यांचे मित्र सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर दादांना आपण जिरा सोडा देतो. त्यासोबत आमचे दुसरे मित्र सुद्धा आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आपण त्यांना आपल्या जयश्री कोल्ड्रिंकच्या माध्यमातून जिरा सोड्याचा आस्वाद घेण्याचा लाभ त्यांना दिलेला आहे. परंतु त्यांना कसा वाटला आपण त्यांच्या मुखातून ऐकत. दादा, कसा वाटला?
फार सुंदर आहे. आज आम्ही खास करून आमच्या माऊलीनं मला सांगितलं होतं की आपल्याला सोडा प्यायला या ठिकाणी जायचं आहे आणि मी ते व्हिडिओ एकदा बघितल्यानंतर माऊलीला विचारलं होतं की ह्या व्हिडिओवाल्यापासून म्हणलं आपल्याला जायचं आहे सोडा प्यायला आणि त्यांची इच्छा होती की मी इथं यावं आणि आज आलो आणि आल्याप्रमाणे मला सोडा फार सुंदर भेटला आहे, त्यामुळे फार छान.
धन्यवाद दादा, तुम्ही आमच्या बंधूंच्या आग्रहास्तव एवढ्या लांबून आपला प्रवास करत इथपर्यंत आलात. खऱ्या अर्थानं आमच्या शॉपचा आज सार्थक झालं म्हणलं हरकत नाही, कारण आपण सोडा घेतलात आणि आपल्याला सोडा आवडला. तर मी दादांचे मनपूर्वक आभार मानतो. नक्कीच दादांचे भरपूर असे गाणे आहेत, आपण सुद्धा गाण्यांचा आनंद घ्यावा अशी मी विनंती करतो. आणि दादांनी शॉपला व्हिजिट केली त्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
Thank you.